हॅलो फ्रेंड्स, जय माता दी. तर आज आपण जाणार आहोत काली माता मंदिर बघण्यासाठी. त्यासाठी इथे मी अशी काही तयार झालेली आहे, छान अशी साडी वेअर केलेली आहे आणि मस्त रेडी वगैरे झाले. बघू शकता बँगल्स वगैरे सर्व मॅचिंग मी वेअर केलेले आहेत. आणि आता आपण निघणार आहोत काली माता मंदिर बघण्यासाठी. इकडे मिस्टर पण माझे तयार झालेले आहेत. फौजींची छान अशी तयारी झालेली आहे आणि मुलं ॲक्च्युली रेडी होऊन बाहेर गेलेले आहेत. दोघांना पण घाई असते. तर चला आता आपण पण निघूयात. आम्ही पण आता बाहेर आलेलो आहोत आणि निघतच आहोत मंदिरात जाण्यासाठी. बघू शकता वातावरण बाहेरही छान असं होतं. बघा मुलांना तर इतकी घाई असते ना, सर्वात आधी ते बाईकवरती जाऊन बसलेले असतात. तर चला आता आपण निघूयात. मी पण आता बसते आणि निघूयात आता. बघू शकता इथे मुलं बाईकवरती बसलेले आहेत आणि आता आपण जात आहोत. रस्त्याला जाता जाताच हे काही अजून एक मंदिर लागतं, छोटंसं मंदिर आहे हे, लंगर हाऊसमध्ये लागतं ते. जाताना छान असं आहे. थोडं तिथे थांबलो, त्याच्यानंतर पुढे आलो. पुढे आल्यानंतर पुन्हा हे राम मंदिर एक लागतं. राम मंदिरही हे बघण्यासारखं आहे आतमध्ये. याचाही व्हिडिओ मी टाकलेला आहे, तुम्ही बघितला नसेल तर नक्की चॅनलवरती जाऊन बघू शकता. चला आता जाऊयात आणि लवकरच काली माता मंदिरजवळ पोचणार आहोत आपण. चला आता निघलेलोच आहोत. तर बाहेर पण छान असं वातावरण मस्त झालेलं होतं, बघू शकता खूप छान दिसत आहे वातावरण. मग ते पण मी लगेच शूट केलं, म्हटले चला तुमच्यासोबत शेअर करावं. व्हिडिओ तुम्ही लास्टपर्यंत बघत राहा आणि हे काली माता मंदिर नक्की बघा कसं आहे ते. आणि तुम्ही जर कधी आला नसाल तर नक्की आवर्जून या. तर बघू शकता आता आपण काली माता मंदिराजवळ पोचलेलोच आहोत. हे काही बाहेरचं दृश्य आहे. तर सर्वात पहिले आपल्याला गाडी पार्किंग करायला जायची आहे. बाहेरून असं काही दृश्य दिसतंय मंदिराचं. चला आता आपण गाडी पार्किंग करून घेऊया. तिथे छान अशी सुविधा आहे गाडी पार्किंगसाठी पण, आणि मोठ्या श्रद्धेने लोक इथे नेहमी येत असतात. चला पोचलेलो आहोत आता आपण. तर इथे पोचल्या तरच असं वाटतं एकदम मन असं भरून जातं बघून, हे ठिकाण बघून. हैदराबादचं प्रसिद्ध हे काली माता मंदिर आहे. काली माता म्हणजे शक्ती, सामर्थ्य आणि करुणेचं प्रतीक आहे. ती काळ्या रंगात दिसते, पण तिच्या मनात पांढरी माया आहे. ती रागात राक्षसांचा नाश करते आणि प्रेमात भक्तांना कवेत घेते. हे मंदिर जुनं असलं तरी आजही इथली भक्ती तितकीच शक्ती तितकीच प्रखर आहे. असं म्हणतात की या मंदिराचं रहस्य अजूनही लोकांना माहीत नाही. देवीच्या मूर्तीसमोर बसलं की वातावरण एकदम बदलतं. थंडीचा स्पर्श जाणवतो, शांती मिळते आणि मनात एक वेगळं समाधान उमटत असतं. ही आहे काली माता. इथे दररोज हजारो भक्त दर्शनासाठी येतात. काहींच्या डोळ्यात आनंदाचे अश्रू असतात, तर काहींच्या ओठांवर प्रार्थना. कुणी आपल्या मुलांसाठी नवस घेतो, कुणी आरोग्यासाठी, तर कुणी आयुष्यातील संकटं दूर व्हावीत म्हणून देवीसमोर बसतो. असं म्हणतात की जो भक्त इथे एकदा मनापासून प्रार्थना करतो, त्याचा नवस देवी नक्की पूर्ण करत असते. या मंदिराचं एक रहस्य लोकांमध्ये खूप प्रसिद्ध आहे. असं म्हणतात की मध्यरात्री देवीच्या मूर्तीसमोर दीप लावला की त्या दिव्याचा प्रकाश अचानक तेजस्वी होतो. त्या क्षणी देवीची उपस्थिती जाणवते आणि ज्याचं मन खऱ्या श्रद्धेने भरलेलं असतं त्याला त्या क्षणी देवीचं दर्शन मिळतं, असंही सांगितलं आहे. अनेक भक्तांनी सांगितले आहे की त्याच्या आयुष्यात देवीच्या दर्शनानंतर चमत्कार झाले. कुणाचं नोकरीचं संकट दूर झालं, कुणाचं आजारपण बरं झालं, तर कुणाच्या घरात सुख शांती परत आली. आणि हे खरंच खरं आहे हो का, कारण आम्हीही अनुभवलं आहे हे. नक्की तुम्ही इथे श्रद्धेने या. माझी एक मैत्रीण आहे, तिने इथे खरंच अनुभव घेतलेला आहे. शनिवारी आणि अमावस्याला इथे मोठी गर्दी होते. काळ्या कपड्यांमध्ये, हातात फुलं आणि डोक्यावर नारळ घेऊन भक्त देवीच्या चरणी हजेरी लावतात. घंटानाद, शंखध्वनी आणि जय मातादीच्या जयघोषाने संपूर्ण परिसर देवीमय होऊन जातं. काली माता ही फक्त रौद्र रूपात नाही, तर ती माय म्हणून सुद्धा ओळखली जाते. ती आपल्या भक्तांना संकटातून बाहेर काढते. ज्याचं आयुष्य अंधारात आहे त्यांना प्रकाश दाखवते. ती सांगते, भिवू नकोस, मी आहे तुझ्यासोबत. या मंदिरात एक प्रथा आहे. नवस पूर्ण झाल्यावर भक्त देवीला नारळ, साडी किंवा सोन्याची वस्तू अर्पण करतात. काही भक्त देवीच्या नावानं अन्नदान करतात, तर काही जण संपूर्ण भंडारा, महाप्रसाद आयोजित करतात. तेव्हा संपूर्ण वातावरण भक्तिभावानं भरून जातं. बाहेर इथे असं काही आहे, ज्याचा नवस पूर्ण होतो ते असे झाडाला नारळ बांधतात इच्छा पूर्ण झाल्यानंतर. काही जण म्हणतात इथे फक्त देवीचं रूप नाही, तर देवीचं स्पंदन जाणवतात. भक्त जेव्हा तिच्या डोळ्यात पाहतो तेव्हा त्याचं मन पूर्णपणे शांत होतं. ती नजर जणू सांगते, सगळं ठीक होईल.
हैदराबादचं काली माता मंदिर म्हणजेच श्रद्धेचं दीप आहे. ज्याचं मन दुःखी आहे त्याला इथे शांती मिळते, ज्याचं मन थकलं आहे त्याला शक्ती मिळते आणि ज्याचं मन रिकामं आहे त्याला इथे मायेची भरभरून अनुभूती मिळते. तर मित्रांनो, जर तुम्ही अजून या मंदिरात गेला नसाल तर एकदा नक्की जा, मनापासून प्रार्थना करा आणि देवीच्या चरणी डोकं टेकवा, कारण इथे केवळ दर्शन नाही मिळत तर देवीची कृपा, शक्ती आणि माया मिळते. तर चला, दर्शन वगैरे झालेलं आहे छान असं. तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा आणि व्हिडिओ आवडला तुम्हाला तर नक्की चॅनेलला लाईक, सबस्क्राईब करा. पुन्हा एकदा अशाच छान अशा व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटेल, तोपर्यंत तुम्ही चॅनेलला सबस्क्राईब करा. आणि जय काली माता, जय माता दी. चला आता आम्ही घरी निघत आहोत, आता घरी पोचूच. चला तोपर्यंत बाय.